दादा केले.
तीन कांदे बा मोठे तीन कांदे असे बारीक कट करून घेतले आणि त्यानंतर थोडासा ओवा घातला हातावर चोळून. त्यानंतर हातावर चोळून थोडेसे जिरे घातले. चवीनुसार मीठ घालतीये, चवीनुसार लाल तिखट घालतीये, थोडीशी हळदी पावडर. तर याला हाताने छान असं चोळून घेते. तर हे कांदा पूर्ण असा सुटा सुटा झालेला आहे. तर तुमच्या तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पीठ टाकू शकता. तर मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे त्यामध्ये. तर हे छान असं मिक्स करून घेते आणि थोडंसं पाणी घालते. बघते किती घट्ट झालेलं आहे पीठ आणि पाणी अजिबात घातलेलं नाही आहे यामध्ये. तर मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे आता. तर मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, बघू शकता. आणि यामध्ये खायचा सोडा वगैरे बिलकुल टाकलेला नाही आहे मी. तर खायचा सोडा ॲड केल्यानंतर थोडंसं तेल बसतं पकोड्यांमध्ये. तर पाच मिनटं मी याला झाकून असंच ठेवून देते आणि नंतर छान असे गरमागरम पकोडे बनवूयात. तर पाच मिनटं झालेले आहेत. तर झाकून ठेवलेलं होतं मी, पीठ छान असं भिजलेलं आहे. आणि इकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर ते सुद्धा छान मस्त असं गरम झालेलं आहे. तर चला मी भजे टाकून घेते. तर मला चमच्याने सोडायला नाही येत व्यवस्थित, मी हाताने सोडते. तर चमच्याने सोडले ना त्याचा पूर्ण शेपच बदलतो. तर छान अशा हाताने सोडून घेते आणि मस्त असे एकदम कुरकुरीत पकोडे होतात. माझी कढई छोटी आहे, मोठी कढई जर घेतली तर त्यामध्ये ऑइल जास्त लागतं आणि तळलेलं ऑइल परत वापरू नये असं बोलतात, त्यामुळं मी कढई छोटी घेतली. यामध्ये जास्त बसत नाहीत, मला थोडे थोडे करून काढावं लागतील.
तेल गरम झालं की खालच्या साईडनं ना कढईला चिटकत नाहीत, नाहीतर तेल व्यवस्थित नाही गरम झालं की खालच्या साईडने चिटकतात. त्यामुळं तेल छान असं गरम होऊ द्यायचं. त्याला एकसारखं असं हलवत राहायचं, कलर चेंज होत नाही, कारण सर्व साईडनं कलर हा एकसारखा असतो राहतो. तर बघा सारखं हलवत राहायचं याला. तर मी मोठा असा झाऱ्या घेतलेला आहे इकडे, तुम्ही याला काय म्हणतात जाळीचा चमचा वगैरे. तर व्यवस्थित असे भजे मी काढून घेतलेले आहेत. हे बघा गरमागरम असले पकोडे आणि बाहेर तर पाऊस बघा किती पडलेला आहे. असल्या पावसामध्ये छान असे गरमागरम पकोडे खायला सर्वांनाच आवडतील. तर या सर्वांनी गरमागरम पकोडे खायला.